श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. रथसप्तमी 4 फेब्रुवारी मंगळवारी येत आहे. रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला पूजा मांडणी कशी करायची, रथसप्तमीच्या दिवशी काय केलं गेलं पाहिजे, काय करायचं नाही आहे आणि रथसप्तमीला दूध उतू जाऊ द्यायचं असतं तर ते कसं आणि का उतू जाऊ द्यायचं, त्यामागे काय महत्त्व आहे, ते केल्यामुळे काय लाभ होतो, मुळातच रथसप्तमी हा संपूर्ण दिवस कसा साजरा करायचा, व्रत कसं करायचं, कोणी करायचं, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रथसप्तमी 4 फेब्रुवारीला मंगळवारी आहे. रथसप्तमी हा दिवस भगवान सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. सूर्यदेवांना समर्पित असा हा दिवस असतो, म्हणून या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. आपल्या आयुष्यामध्ये खरंच सूर्याचं खूप महत्त्वाचं स्थान आहे. आपल्याला काही नाही, आपल्याला वाटतं की सूर्य उगवला, उजाड झाली, सूर्य गेल्यानंतर अंधार होतो, रात्र होते. पण हेच विचार करा, जर सूर्यदेवता आपल्या आयुष्यामध्ये नसते तर आपला संपूर्ण आयुष्य हे अंधारात घालवावं लागलं असतं. तर त्यामुळे सूर्यदेवाचं खरंच आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे आणि हा दिवस सूर्यदेवांना समर्पित असल्यामुळे आपल्याला सूर्यदेवाची या दिवशी पूजा केल्यामुळे इच्छित फलप्राप्ती होते. तर ती होतच असते. मनामध्ये कुठलीही इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी रथसप्तमीचा दिवस तुम्ही सांगितल्याप्रमाणे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही साजरी करा, तुम्हाला 100% त्याचा फायदा होईल. सगळ्यात पहिले म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी पूजा केल्यामुळे काय फायदे होतात, तर आरोग्य सुधारतं, शारीरिक आणि मानसिक कष्टापासून आपल्याला मुक्ती मिळते, सौभाग्यप्राप्ती होते, पुत्रप्राप्ती होते आणि धनप्राप्तीसाठी या दिवशी आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करायची आहे. तर बघा, रथसप्तमी हा आपण सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा करतो. पद्मपुराणामध्ये असं म्हटलं जातं की रथसप्तमीच्या दिवशी पहिल्यांदाच सूर्याची किरणे पृथ्वीवर पडली होती आणि त्यामुळे या दिवशी सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे आपल्याला मोठ्यात मोठे काही पाप आपल्याकडून झाले असतील, महापाप झाले असतील तर त्याच्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. गंभीर आजारापासून, रोगापासून आपल्याला मुक्ती मिळते. म्हणून बघा, सगळ्यात पहिले लक्षात ठेवा, रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सूर्यनमस्कारसुद्धा करायचा आहे आणि आंघोळीनंतर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फुलं टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. पूर्व दिशेला तोंड करून ओम सूर्य देवताय नमः असे म्हणून आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे.
तरीसुद्धा आपल्याला आपल्या घरातले लहान मोठे कितीही माणसं असो, तेवढ्या सर्वांनी आपल्याला त्या दिवशी अर्घ्य द्यायचं आहे. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा असतो. सूर्यदेवता या दिवशी रथामध्ये विराजमान झालेले असतात आणि ज्याप्रमाणे बघा या दिवशी सूर्याला महत्त्व आहे, त्याचप्रमाणे या दिवशी सूर्य हा रथामध्ये बसलेला आहे, तर त्यामुळे त्या रथाला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. म्हणून रथसप्तमी त्याला असं म्हटलं जातं. आणि या दिवशी दूधसुद्धा आपल्याला उतू जाऊ द्यायचं आहे, ते सुद्धा शुभ मानलं जातं. रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला स्वतःहून दूध उतू जाऊ द्यायचं आहे. अग्निदेवांना दूध अर्पण करण्यासाठी हे दूध जे आहे ते आपल्याला उतू घालवायचं असतं. दुपारी 12च्या अगोदर हे करायचं आहे. दूध अग्निदेवांना अर्पण करण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला एक तवा घ्या, ठीक आहे. तव्यावर तुम्ही समिधा घ्या. समिधा म्हणजे वेगवेगळ्या झाडांची छोटे छोटे लाकडं घ्या आणि शेणाच्या गौरीचे तुकडे करून त्या तव्यावर आपल्याला ठेवायचं आहे. आणि 2-3 कापराच्या वड्या घेऊन ते अग्नी तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित झाल्यानंतर मातीचं छोटंसं एक मडकं घेऊन घ्यायचं आहे. जसं बघा आपण सुगड पूजन करतो तसंच छोटंसं मातीचं बोळकं आपण म्हणतो किंवा खण म्हणतो, त्यामध्ये तुम्हाला दूध घ्यायचं आहे आणि ठीक दुधामध्ये तुम्हाला तीळ, साखर आणि तांदूळ टाकायचे आहे. तीळ, साखर आणि पांढरे तीळ, पांढरी साखर आणि तांदूळ किंचित किंचित चिमूटभर टाकायचं आहे आणि अर्ध्यापेक्षा वर तुम्हाला त्या बोळक्यामध्ये दूध घालायचं आहे. मातीचं भांडं किंवा इतर दुसरं कुठलंही असेल तर ते पण चालेल. त्यानंतर तुम्हाला शक्यतो ते दूध जे आहे ते उत्तर आणि पूर्व दिशेला उतू जाईल अशाप्रमाणे ते ठेवायचं आहे. म्हणजे उत्तर दिशेला जाऊ द्यायचं असेल तर थोडंसं भांडं उत्तर दिशेला तिरके करून ठेवा. पूर्व दिशेला उतू जायचं असेल तर पूर्व दिशेला ठेवा. त्यानंतर समिधा प्रज्वलित करायचा आहे आणि दूध उतू जाईपर्यंत ते तुम्हाला उकळवायचं आहे आणि ते त्याच्यानंतर तुम्हाला त्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. आपण अग्निदेवांनाही दुधाचा प्रसाद जो आहे तो आपण अर्पण केलेला आहे, नैवेद्य अर्पण केलेला आहे असा त्याचा अर्थ असतो. आणि उरलेलं दूध जे आहे ते तुम्ही चमचाभर घरातल्या सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचं आहे. यामुळे आरोग्याचा पण काही समस्या असतील, रोग वगैरे काही मोठमोठे रोग असतील त्याच्यापासून मुक्ती मिळते. पण त्यामागचं कारण आहे. आता सगळ्यात पहिले म्हणजे हे व्रत कोणी करावं? पाहायला गेलं तर सगळ्यांनीच हे व्रत करायचं असतं. सगळेच व्रत जण हे व्रत करू शकतात.
पण त्यातल्या त्यात ज्या व्यक्तीच्या राशीमध्ये सूर्यग्रहाची स्थिती मजबूत नाही, कमकुवत आहे, त्यांनी तर हे व्रत करायचं आहे. ज्यांना वारंवार आरोग्य संबंधित काही समस्या येतात, काही ना काही शरीराच्या समस्या चालूच असतात, त्यांनी पण हे व्रत करायचं आहे. मुलं बाळं होण्यासाठी ज्यांना अडचणी आहेत त्यांनीसुद्धा हे व्रत करायचं आहे. व्रत म्हणजे बघा, सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचं आहे, त्यानंतर सूर्यनमस्कार घालायचा आहे, दूध उतू जाऊ द्यायचं आहे आणि त्या सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पूजा करायची आहे. आता रथसप्तमीच्या दिवशी पूजा कशी करायची? तर सगळ्यात पहिले रथसप्तमीच्या दिवशी तुम्हाला दानाला खूप महत्त्व आहे. गरजूंना काहीही दान करा, अन्न, वस्त्र. त्यानंतर तुम्ही इतर बघा, तुम्ही काही खायच्या वस्तू देऊ शकता, रक्तदान करू शकता, काही तुमच्या मनाला योग्य पटेल त्या काही दान करा, यथाशक्तीने करा, मनापासून दान करायचं आहे. पाण्यात गंगाजलाचे 2 थेंब टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे, कारण या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान केलेलं चांगलं मानलं जातं, पण आपल्याला ते शक्य नाही आहे. म्हणून मी नेहमी सांगते, गंगाजलची बाटली घरामध्ये ठेवा. कुठल्याही शुभ दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये, घरातल्या सगळ्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2-2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. यामुळे काय आहे, त्या शुभ दिवसाचा फायदा घेण्यासाठी आपल्यातली नकारात्मकता ऊर्जाही घालवणं महत्त्वाचे असतं. म्हणून या दिवशी सगळ्यात पहिले तुम्हाला गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे, सूर्याला अर्घ द्यायचा आहे, दान करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी सप्तधान्य या दिवशी दान केलं जातं. तर तुम्ही काही धान्य तुम्हाला वाटेल ते, गहू, बाजरी, काही धान्य तुम्हाला वाटत असेल ते तुम्ही दान करू शकता. या दिवशी सूर्याला अर्घ दिल्यामुळे आपल्या आयुष्यावर याचा सकारात्मक परिणाम होतो आणि निगेटिव्हिटी आपल्या आयुष्यातून जात असते. आता सगळ्यात पहिले म्हणजे सूर्यदेवाची या दिवशी पूजा कशी करायची. सूर्यदेवाची रथामध्ये बसलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला या दिवशी पूजा करायची असते, कारण हा त्यांचा जन्मदिवस असतो. तर 4 फेब्रुवारीला मंगळवारी सकाळीच तुम्ही अशी पूजा मांडू शकता. तर पूजा मांडणी फार काही नाही, यासाठी अगदी सोपी गोष्टी आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला या दिवशी तुळशीजवळ पण दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, सूर्यदेवाची तुम्हाला रांगोळी काढायची आहे. बघा, सूर्यदेवाची रथामध्ये बसलेली अगदी साध्यात सोपी तुम्ही रांगोळी काढू शकता. त्याच्या फक्त रथामध्ये बसलेल्या सूर्यदेवता असतात, तशीच आपल्याला त्या दिवशी त्याची पूजा करायची असते. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही पूजा जी आहे ती तुम्हाला सकाळीच मांडून ठेवायची आहे. पूजा करताना तुम्हाला कंटिन्यू ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः, आदित्याय नमः, जे सूर्याचे नावं आहेत ते तुम्हाला जे येत असतील ते तुम्ही घेऊ शकता.
त्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिले दिवा लावायचा आहे, पाट घ्यायचा आहे, त्यावर तुम्हाला पिवळं, ऑरेंज कलर किंवा नारंगी किंवा लाल वस्त्र टाकायचं आहे. दिवा लावायचा आणि गणपती बाप्पाची स्थापना करायची. जसं आपण कुठल्याही पूजेची सुरुवात करताना गणपती बाप्पाची स्थापना करतो. त्यानंतर सूर्याचं तुम्ही ड्रॉइंग लावू शकता किंवा प्रिंट लावू शकता किंवा वहीवर काढू शकता. तसं तुम्हाला पाट्यावर ठेवायचं आहे. 7 घोडे असलेल्या रथामध्ये सूर्यदेवता बसलेले आहे असं ती प्रतिमा असते किंवा तांब्याचं सूर्य तुमच्याकडे असेल तर तो पण तुम्ही लावू शकता. त्यानंतर त्या सूर्याला तुम्ही हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे. तांबडं फूल मिळालं तर तांबडं फूल या दिवशी अर्पण करा. 7 धान्य तुम्हाला ठेवायचं आहे. तीळ आणि गुळाचा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. ठीक आहे, 7 धान्य एकत्र करून ठेवा किंवा 7 वेगवेगळ्या वाट्यामध्ये ठेवा. बोळक्यामध्ये ठेवलं तरी पण चालेल. आणि त्यानंतर सगळ्यात पहिले पूजेला तुम्हाला दिवा अगरबत्ती ओवाळून नमस्कार करायचा आहे आणि आदित्य स्तोत्र, आदित्य हृदय स्तोत्र, सूर्यकवच स्तोत्र, सूर्याष्टक हे तुम्हाला म्हणायचं आहे. अशी अगदी सोपी ही पूजा मांडणी आहे. पण ही पूजा मांडणी केल्यामुळे आपल्या आयुष्यात सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पॉझिटिव्ह घडत असतात. आयुष्यामध्ये प्रकाश येत असतो आणि सूर्यदेवाच्या कृपेमुळे आजार पण नष्ट होतात. सगळं काही छान आणि आनंदी होतं, भरभरून मिळतं सर्व काही. आता रथसप्तमीचं जसं मी तुम्हाला पूजा सांगितली काय करायचं, पूजा वगैरे सगळ्या गोष्टी मी सगळ्या माहिती मी तुम्हाला अगदी इन डिलेट दिल्या आहेत, सांगितल्या आहेत. आता कुठल्या चुका करू नये पण त्या तितक्याच महत्त्वाच्या असतात. रथसप्तमीच्या दिवशी सगळ्यात पहिले म्हणजे तुम्हाला बघा मांसाहार करायचं नाही आहे, कारण बघा शुभ दिवशी आपण हे काही नियम पाळलेच गेले पाहिजे. त्यानंतर रथसप्तमीच्या दिवशी घरामध्ये शांतता ठेवा. घरामध्ये वादविवाद, कटकटी, भांडणं, शिवीगाळ हे सुद्धा करायचं नाही. यानंतर या दिवशी बाकी सगळं व्यसनसुद्धा आपल्याला करायचं नाही. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.